हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सहा वाजून चाळीस मिनटं झाल्यात. दिवस लागलाय मावळायला. वरच्या तुरी आज माझं डोकं दुखतंय, ताप होतंय, तरी बी मी व्हिडिओ काढतोय. आज हो हे रान का करलंय डबल तुरीचं, वरचं रान डबल का करलंय. मी आज असं धंदा केलाय, तुम्हाला म्हणलं धंदा जावं काय केलाय का. असं पाट आहे ती तुरीचं. हो का खोल का करलंय दोनदा मस्तपैकी. बघा कसलं हो का लाल झरत झालंय. हो का रसायन पडलंय, रसायन. मस्तपैकी वातावरण झालंय. मला जरा इकडं आल्या बरं वाटलं, या गार तुरीत आल्या मनाला शांती लाभली. आणि आमच्या गणपतीच्या शेडचं अंतिम टप्प्यात काम चालू आहे. तो का उद्या तळवट टाकलं की ओके होते. काय नाही, पोरं आहेत सगळे तिकडं गँग, तेथनं सवड काढून आलोय. म्हणलं बघा इथलं बी नियोजन, घरचं बी गुरं आली ती बांधली मस्तपैकी. ही बघा भरपूर मोकळं मोकळं रान झालंय मस्तपैकी. आता उद्या पाळी घालायची आला. माया मागं लय काम लागलं, ही उडदाची रानं मोकळी झाल्यापासून. हाय सगळंच नियोजन मित्रांनो. मागं काय करता, पोरांचं चाललंय काहीतरी काम धंदा. चहा पिलो मागाशी जरा मस्तपैकी, तरी बी डोकं काय दुखायचं थांबा ना. पोरांना म्हणलं मी घरी जातो आता. मग तिकडून आलो, जरा फ्रेश झालो, हातपाय फितपाय धुलं, जरा बरं वाटतंय आता थोडं. आणि काय नाही मित्रांनो, हेच उद्योगधंदा आहे. त्या तुरीत बी लय वरच्या तुरीत बी काँग्रेस होता, हयात बी आहेत काँग्रेसचे झाड. काँग्रेस कुठून आलाय काय माहिती. ताप झाला तिकडं वर जरा जास्त जरा इथल्यापासून. इथं काय एवढा विषय नव्हता. असे आपले तुरी आल्यात मस्तपैकी बघा, घरापासला मस्तपैकी आल्यात. वरचे बी चांगले आहेत. तुम्हाला तुम्ही तर बघताच मी रानात वर गेले, त्यात बी काय वादा नाही, एवढा विषय नाही काय. आणि सकाळी हो का तुम्ही म्हणता शर्ट काही खराब झाला, घरातला उडीत मग स्लॅबवर नेऊन टाकला सकाळी. आज काय पाऊस आला नाही, आज लय भारी ऊन बसलंय, काय नाही विषय एवढा. आणि हाय नियोजन, पोरं थोडे ते लाकडं तिकडे, छोटू भया आहेत, मंगे आहे, सगळीच कार्यकर्ते आहेत कामाला लागल्या ते हळूहळू. आणि आमचं उद्या काम इथलं झालं की आमचं मग ओके झाले ना. मग गणपतीचं सामान फिमान आणायचं आणि मग झालंच ओकेच. आमचं दरवर्षी इतकं अपदायचं असतंय. काय होतंय ह्या वर्षी पुढच्या वर्षी लाकडं वापरायचं नाहीत, कुजून जात्यात, त्यामुळे आपदावं लागते मित्रांनो. काय सांगावं आता.
तेवढं राहिले का बांधाची एक? हा, ती राहिले का बांधाच तेवढं? बाकीची बांधली काय? वासरू पळत इकडं तिकडं. काय सांगावं आता आमच्या जनावरांची तरा. मागाशी डकार उतारलं होतं मित्रांनो, खाली बुडी वर बुडी दे झाकला मागाशी. हो कसं झालंय, कसे नात करते काय म्हणलं घ्यावा व्हिडिओ काढून, परत अंधार पडल्या परत सवड होत नाही. आणि आजचा मुद्दा, आज आज गणपतीचं काम फायनलच होतंय म्हणा शेडचं थोडक्यात. आणि असाच विषय आहे. आणि का करून काय हो काही का करलं का नाही तुम्हाला धावतो, काही असं निघत नाही. डबल का करलं तरी ह्याला पाळी घालावं लागते मित्रांनो. पाळी घातल्यावर निघतं गावात सगळं. घालू पाळी घाला होते, पावसाने साथ दिली तर होईन काम खटाखट. पाळी घालायची, खत टाकायचं, मग बांधायचे. अजून लय काम राहिले. काम असतं काय सांगायचंच नाही. आमच्या अनुभवांचं बी आज थोडा राहिला होता, उडी ती केलं त्यांनी. आणि मी काय आज काकरीत होत होतो. साडेबारा वाजल्या घरनं जायला, साडेबारा वाजल्या घरनं जायला. आणि परत मग तिथलं झालं, मला वाटतं तीनच्या आसपास आला असं इथं. खणीभर बसलो फिसलो, मग घेतलं घेतलं काकरून. बाकीचं काय नाही मित्रांनो, मला आज बोलायची क्षमता नाही पण बोलतोय. आमच्या वहिनीचं घराकडे प्रस्थान चालू आहे, ओझ्या वहिनीचं चालल्यात घराकडे वाटतं बहुतेक. आमचं उकरंडा बघ कसं काय माग टकाटक खटाखट मध्ये. काय नाही विषय असं चाललाय, रगड रगडा रगडी विषय आहे. आणि मी पोरांकडे जावं असं मला वाटतंय एकदा. बघू आता पोरांकडे जातोच, तुम्हाला तिथला विषय धावतो गणपतीचा जवळ जाऊन. तुम्ही म्हणता लांबनच धावतो, त्याचा ये नाव जातो. तुमच्यासाठी कुठं पण जायची तयारी आहे. हो का? शर्ट आहे आणि आमच्या अण्णांनी बी एंट्री हाणली. तो का अण्णा आलाय, तो का मस्तपैकी अण्णांनी जॅकीमध्ये एंट्री हाणली. जॅकीमध्ये आता काम होणार आहे इथलं मस्तपैकी.
गप्पा केला का कशाला तसं करताय? गप मग गप की बायड्याला बायड्या. ओके, असं झालंय नियोजन, असं तयारी आहे मस्तपैकी. अशी तयारी मस्त जंगी. काय नाही, पोरं मला खवळते ते, पोरं म्हणते ते कायच करू लागा नाही बाहेर. आता काय करा, माझ्या माग माझं चालू आहे, काय सांगावं पोरांना. अशा पद्धतीने सगळंच अंतिम टप्प्यात आहे. रानातलं काम बी अंतिम टप्प्यात आहे, गणपतीची तयारी अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे काय असं विषय काय नाही. आणि तिकडं बघा रानात कसा धूर निघतोय पेटवल्याला मस्तपैकी. असं आहे मित्रांनो, सगळं चाललंय डागा डिगे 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 डिगे. आणि आम्हाला सकाळ धरणं मला वाटतंय दहा पंधरा मेसेज झालेत कंपनीचं, तुमचा बॅलन्स संपणार आहे, रिचार्ज करा. करू म्हणलं, इतकं इतकं नका मागं लागू, लय अवघड आहे राव. आपल्यापासून त्या कंपनीला जास्त काळजी, रिचार्ज संपलीची, आपला कमी त्यांना जास्त आहे, असं आहे. अहो आता काय करतात, त्यांचा धंदा आहे आणि आपल्याला वापरल्याशिवाय पर्याय नाही, काय करू शकत नाही. ह्याच्यात अवघड विषय होऊ शकतो. हा ते नाही गरज काढायची काय. बर बर, मला म्हणतात तू नको डोकं घालव, तुझं चालून दे बस. कोणी काहीतरी म्हणायची, मी आपल्या इकडे येतो बाबा पटांगणात म्हणल्या मला व्हिडिओ बी कट करावा लागतो परत, लय अवघड आहे मित्रांनो. काय सांगायचे तुम्हाला. काय चावलं काय नाही पाठीला, किडा चावला असं इथलं एखादं तुरीतलं. जाऊन दे मित्रांनो, झालंय हो का असा नजारा झालाय घरात. सात वाजत सात वाजलेच म्हणा थोडक्यात. ही असा नजारा आहे मस्तपैकी. आणि झाले विषय खोल आणि पृथ्वी गोल. आणि विषय करतो थोडक्यात आटपण्याचा प्रयत्न. तुम्हाला सांगितलं आज हिरवळ काय धंदा केलाय आणि गणपतीची तयारी धावली आमच्या. पोरं आहेत नाराज थोडी, पण जाऊन द्या, आपलंच गँग आहे, त्यात काय विषय होत नसतो. माया मागं थोडा आहे लोड, लोड तोडून मी इकडे बी करीत असतो. रात्री लय लय काम केलंय तरी बी. रात्री ह्याच्यातलं सगळं मला वाटते कडेचे कामटे हे सगळं बांधलं होतं. आज वरचं छताचं आडव्या काट्या टाकायचं काम चालू आहे, छपार करायचं काम चालू आहे.
पत्र्याचं नाही करीत आम्ही, पत्र्याचा धोका आहे, वारं फिरं सुटलं तर एखाद्याला लागेल. मग आपल्यापाशी काही इतकं नट बोल्टात पॅक करणार एक पत्र असल्यावर, त्यामुळे आम्ही पत्र्याशी नाही नाही लागत. आपलं लाकडाचं करायचं आणि पत्र वरनं टाकायचं वरनं कागद. चला मित्रांनो, तुम्हाला असं सांगितलं, विषय संपला. सकाळनं काय नवीन असन उद्या तळवट टाकला फेकायला टाकला तर उद्या तुम्हाला तिथलं दावीन मी वरनं मस्तपैकी सकाळनं. बघू उद्याचं काय नियोजन होतंय, उद्या सकाळ सांगतो. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सायं सकाळी. सायंकाळी म्हणलं चुकलं, सकाळी भेटू. चला सकाळ सकाळ. चला बाय बाय.